नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत यवतमाळ वाशिम जिल्ह्याकरिता 1,66,648 घरकुल मंजूर. खासदार संजय देशमुख यांच्या प्रयत्नांना यश. यवतमाळ वाशिम जिल्ह्याकरिता प्रधानमंत्री आवास योजना योजनेअंतर्गत 1 व 2 टप्प्याअंतर्गत 1,66,648 घरकुले मंजूर झाली आहे. खासदार संजय देशमुख यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात यवतमाळ व वाशिम जिल्ह्याच्या नागरिकांसाठी विकासाच्या दृष्टीने एक मोठे पाऊल असल्याचे व गरीब, वंचित, भूमिहीन, शेतकरी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना हक्काचे घर मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील होतो, असे त्यांनी पत्रकात म्हटले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, बाबुळगाव, दारव्हा, Digras, घाटंजी, कळंब, केळापूर, महागाव, मारेगाव, नेर, पुसद, राळेगाव, उमरखेड, वणी, यवतमाळ, झरी जामणी या तालुक्यामध्ये या घरकुलासाठी मोठ्या प्रमाणात उद्दिष्टे निश्चित करण्यात आल्याचे खासदार संजय देशमुख यांनी म्हटले. त्याचप्रमाणे वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मालेगाव, मंगरुळपीर, मानोरा, रिसोड आणि वाशिम या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना लाभ होणार आहे. घरकुलांच्या मंजुरीकरिता केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची खासदार संजय देशमुख यांनी भेट घेऊन पाठपुरावा केला होता. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.